इतिहासाचार्य वि. का. राजवाडेंनी याची चार लक्षणं सांगितली. पहिलं म्हणजे मराठ्यांनी ऐश्वर संपन्न व्हावं, म्हणजे त्यांनी राज्य जिंकावं, संपत्ती निर्माण करावी, सगळं काही करावं. दुसरं तत्त्व आहे प्रपंच त्यांनी नेटका करावा. तिसरं तत्त्व असं आहे की त्यांनी संघटन करावं, लोकजागृती करावी. आणि चौथं तत्त्व असं आहे त्यांनी नेहमी प्रयत्नवादाची उपासना करावी, नेहमी प्रयत्नवादाची कास धरावी, प्रयत्न करावेच त्यांनी. बघा तुम्ही, म्हणजे मराठ्यांच्या स्वराज्यावर म्हणा, याच्यावर म्हणा, किती वाईट प्रसंग आले, म्हणजे धोक्याच्या धारेतूनच मराठे चालत होते. अशा वेळी माणूस दैववादी होतो. सतत सतत संकट यायला लागली की माणूस विचार करतो, अरे देवा हे काय आहे माझं. शेवटी तो देवावर किंवा दैवावर सोपवतो. मराठी असे कधीही दैववादी झाले नाही. त्यांचं एकच तत्व होतं की तत्वासाठी माणूस निर्माण झालेला नाही, माणसासाठी तत्वे निर्माण झालेली आहे. त्यांच्या व्यवहाराला जे तत्व आड यायचं ते त्यांनी खुशाल झुगारून दिलं. हा सगळा महाराष्ट्र धर्माचा प्रभाव आहे.